लोकांना दुग्ध व्यवसाय कसा करावा ह्याचा अभ्यास नसल्यामुळं आपल्या इकडचे तरुण ह्याच्यामध्ये फेल जातात. म्हणून आम्ही काय करायलो की पश्चिम महाराष्ट्रातल्या आपण मागे कारखान्यावर श्रद्धा ढवण नावाची मुलगी आहे, तिचे वडील अपंग आहेत, तिनं आता तीनशे म्हशीचा गोठा बनवली.
हं. हो.
म्हणजे एक मुलगी असून एवढं मोठं त्या व्यवसायामध्ये तिनं करू शकते. त्याला जमीन नाही, जमीन नसणारा माणूस सुद्धा एखादी मजुरी करणारी बाई सुद्धा एखादी म्हैस ठेवू शकते, एखादी गाय ठेवू शकते आणि डेअरीला दूध घातली तर तिला दहा दिवसाला पैसे मिळू शकतात. गव्हाची गुळी आहे त्याला काडी लावतो आपण, सोयाबीनचं गुळी आहे त्याला काडी लावतो, हरभऱ्याची गुळी ह्याला काडी लावतो, फुकून देतो शेतामध्ये. खरं म्हणजे ते पशुखाद्य अत्यंत चांगलं आहे. नोकरीच्या मागे लागायची खरं म्हणजे आवश्यकता नाही. आपण स्वतःच्या पायावर उभं टाकू शकतो. शासनानं सुद्धा वेगवेगळ्या स्कीम काढलेल्या आहेत आणि मग त्या स्कीमचा फायदा घेतला पाहिजे. आज आपल्या भागात डेअरी आहे, तुम्ही किती दुग्ध व्यवसाय करा, कुक्कुटपालन करा, शेळी पालन करा, गोट फार्म करा, ह्या सगळ्या व्यवसायातून तुम्हाला खूप चांगलं मार्जिन मिळू शकते.
हं. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं प्रथमतः या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, आपलं सुरुवातीचं बालपणाचं आयुष्याबद्दल थोडं सांगा, म्हणजे घरची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती, घरी गरिबी होती काय श्रीमंतामध्ये आपला जन्म झाला, याबद्दल थोडं सांगा.
आमची कौटुंबिक परिस्थिती अत्यंत सामान्य कुटुंबातली होती आणि शेतकरी कुटुंबात जन्मल्यामुळं सिंचनाच्या त्या काळात काही सोयी नव्हत्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाचं एवढं काही म्हणजे आमचे आई वडील शिकलेले नव्हते आणि त्यामुळं पारंपरिक पद्धतीने शेती करायची आणि त्यामुळं त्यातून जेमतेम उत्पन्न व्हायचं आणि त्याच्यामुळं आम्ही काही फार ते सामान्य कुटुंबातले सुद्धा फार उत्पन्न असं काही नव्हतं आमचं.
बरं. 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 त्यानंतर सर तुम्ही माध्यमिक शिक्षक म्हणून त्या ठिकाणी नोकरी केली, तर ते नोकरी करत असताना कुठल्याही एका आजकालच्या शिक्षकांना वाटते की आपण एक सेफ झोन मध्ये काम करावं, म्हणजे शिक्षकापेक्षा काम करावं, आपल्याला एक महिन्याला पगार मिळतो आणि ते काम करत असताना इतर कशाला भानगडीत जायचा, तर तुम्हाला हे व्यवसाय करायचा किंवा येथील शेतकऱ्यांसाठी काम करायचं हे तुम्हाला कसं सुचलं?
हा, कसं आहे, मी गरिबी उपभोगली आणि गरिबीचे चटके सहन केल्यामुळं मला वाटत होतं की बा आपल्या भागातल्या इतरांना तरी ते दुःख त्यांच्या वाट्याला येऊ नये आणि म्हणून मी लहानपणी सुद्धा ऐकत होतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुधाच्या गंगा वाहतात आणि तिकडं खूप प्रगती झालेली आहे, सिंचनाच्या सोयी झालेल्या आहेत आणि म्हणून मग आपल्या भागात आपल्याला काही करता येईल का ही जिद्द पूर्वीपासून होती.
हं. हं. बरं. हं. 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 बरं. हं. हं.
आणि मग मला योगायोगानं कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर त्या भागाचे आमदार होते आणि त्यांच्या संस्थेवर मला नोकरी असल्यामुळं त्यांनी माझ्यातलं एक जिद्द चिकाटी बघून मला त्यांनी राजकारणात सुरुवातीला संधी दिली.
हं. बरं. हं. हं. हं.
मी त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीला उभं टाकलो आणि निवडून आलो पहिल्यांदा.
बरं.
आणि तिथून मग राजकारणामध्ये थोडं थोडं माझी एंट्री झाली आणि मला बाबासाहेब गोरठेकरांसोबत काम करण्याची संधी मिळाली. ते मार्केट कमिटीचे सभापती झाले आणि मला पहिल्याच स्ट्रोकमध्ये त्यांनी उपसभापती केलं आणि सगळी काम करण्याची जिम्मेदारी माझ्यावर टाकली.
बरं. बरं.
आणि त्यामुळं मला वाटायचं की बाबा आता आपण या भागासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मी त्या भागामध्ये दूध डेअरीची सुरुवात केली सुरुवात सर्वप्रथम. नंतर मी पतसंस्था स्थापन केली, नंतर एक छोटं गुऱ्हाळ टाकलं आणि गुऱ्हाळामधून शेतकऱ्यांना न्याय देता येणार नाही म्हणून मग मी एक छोटा कारखाना टाकला.
बरं.
आणि त्यामुळं की ह्या भागामध्ये खूप शेतकऱ्यांना कारखान्याच्या माध्यमातून न्याय मिळू लागला, रोजगार मिळू लागला, त्यांना ट्रॅक्टरला त्यांच्या काम मिळू लागलं आणि शेतीचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात वाढू लागलं.
दूध डेअरीच्या माध्यमातून असेल किंवा कारखान्याच्या माध्यमातून आपण कुठकुठले पदार्थ त्याच्यामध्ये बनवता आणि त्याचं कसं विक्री समोर होते?
दूध डेअरीच्या माध्यमातून आम्ही दुधाला प्रोसेस करून दुधाचं पॅकिंग करतो, दही करतो, लोणी, त्याच्यानंतर तूप, खवा, पनीर, पेढा, लस्सी, त्याच्यानंतर बटर म्हणजे ताक, आणि आता नवीन आपल्याला लॉन्च करायचं कुल्फी सुद्धा आपल्याला लॉन्च करायचं आहे या उन्हाळ्यामध्ये.
हं.
तर हे सगळे प्रोडक्ट आम्ही बनवतो आणि आपले हे अत्यंत शुद्ध असल्यामुळं क्वालिटी पण आहे आणि क्वालिटी असल्यामुळं या ठिकाणच्या शेतकऱ्याला पण न्याय मिळणार आहे.
बरं. सर, त्याची विक्री आता संपूर्ण महाराष्ट्रात किंवा विदेशात देखील जाते का असं विक्री?
नाही, आपलं गुळ पावडर विदेशात जातंय, पण दुधाचं आपलं फक्त आपल्याच महाराष्ट्रामध्ये विकल्या जातंय आणि आंध्रामध्ये आपण निजामाबाद, हैदराबाद पर्यंत आपला माल जातो.
बरं. सर, अनेक दूध डेअऱ्या सुरू झाल्या आपल्या नांदेडमध्ये, नंतर बंद झाल्या. तर अ, तुम्ही दूध डेअरी एकदा चालू केली, त्याच्यानंतर देखील तुम्हाला ते थोडं अडचणी त्याच्यामध्ये आल्या, पण दूध डेअरी तुम्ही काही बंद केले नाही. तर ते अ, कसं होतं, म्हणजे लोकांना काय नुकसान होणार नाही?
दूध डेअरी हा खूप किचकट विषय आहे आणि दूध डेअरी जर चालवली तर आपल्या गरीबाला सुद्धा न्याय मिळतो.
हं.
एखाद्याला जमीन नाही, जमीन नसणारा माणूस सुद्धा एखादी मजुरी करणारी बाई सुद्धा एखादी म्हैस ठेवू शकते, एखादी गाय ठेवू शकते आणि डेअरीला दूध घातली तर तिला दहा दिवसाला पैसे मिळू शकतात. आता हा खूप किचकट व्यवसाय असताना आपल्या भागात अजून लोकांना दुग्ध व्यवसाय कसा करावा ह्याचा अभ्यास नसल्यामुळं आपल्या इकडचे तरुण ह्याच्यामध्ये फेल जातात. म्हणून आम्ही काय करायलो की पश्चिम महाराष्ट्रातले आपण मागे कारखान्यावर श्रद्धा ढवण नावाची मुलगी आहे, तिचे वडील अपंग आहेत, तिनं आता तीनशे म्हशीचा गोठा बनवली.
हं. हो.
म्हणजे एक मुलगी असून एवढं मोठं त्या व्यवसायामध्ये तिनं करू शकते. म्हणजे तुम्ही अभ्यास करून जर कुठला व्यवसाय केला तर त्यामध्ये अपयश येत नाही. म्हणून आमच्या तरुणांना माझी विनंती आहे की तुम्ही ह्या शेतीला पूरक हा व्यवसाय आणि ह्या व्यवसायाचा अभ्यास करून जर आपण केलं तर आता आपण गव्हाची गुळी आहे त्याला काडी लावतो, आपण सोयाबीनचं गुळी आहे त्याला काडी लावतो, हरभऱ्याची गुळी ह्याला काडी लावतो, फुकून देतो शेतामध्ये. खरं म्हणजे ते पशुखाद्य अत्यंत चांगलं आहे त्याच्यामध्ये जर आपण थोडंफार अं, मळी आमची म्हणजे मोलॅसेस, तर त्याच्यावर थोडं मीठ मोलॅसेस हे जर टाकलं त्या गुळीवर आणि त्याला वाळवलं तर जनावराचं अत्यंत चांगलं खाद्य तयार होते.
हं.
म्हणजे फुकटमध्ये कमी पैशामध्ये मिळणारं खाद्य.
हो. हं.
म्हणजे हे जर आपण थोडा अभ्यास करून जर घेतलं तर आमच्या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त होऊन प्रगती करता येते.
पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या दुधापोटी आपला जाणारा पैसा जर आपल्याच भागात दूध उत्पादनाद्वारे राहिला तर शेतकऱ्यांचा विकास नक्कीच होईल. याच हेतूने सन दोन हजार तेरामध्ये Sai Kripa dairy and food products private लिमिटेडची स्थापना केली.
राम राम, राजू गणेशराव सरसे ढोलंबरे मी बोलतो. दूध उत्पादन शेतकरी मी करतो. पहिलं माझ्याकडे दोनच गायी होत्या. पतसंस्थेच्या दोन लाख रुपये घेऊन मी त्या गायाचे फेरफार केलो. तरी मग म्या सरनं दुधाचं मला अजून वाढव म्हणल्यानं मी कवळे सरनं वाढिलो. मी कर्ज दिले मला पाच लाख रुपये. मी दूध कर्ज पाच लाख रुपये घेतलो. मग साडेतीन लाखाच्या मी गाई घेतलो. दीड लाखाचं मी ते शेडला मारायसाठी जाळी फुळी घेतलो. गुरुजीनं सांगल्यानं जास्त एक किलो मला फायदा चांगला मिळाला. चार पैसे खिशात राहिलेत. त्यामुळे कवळे गुरुजीचा मी आभारी आहे. कवळे सरनं आमचा असाच विकास करत राहा गावचा, त्यासाठी मी शेतकरी त्याचे आभार मानतो.
सर, आता दूध व्यवसाय करत असताना अ, खूप शेतकऱ्यांना वाटते की शंका असते की आपण गाय करावं की म्हैस करावी. तुम्हाला वैयक्तिक काय वाटते, कुठला कुठलं आपण त्याच्यामध्ये निवडलं पाहिजे?
कसं आहे, आता ज्यानं अत्यंत व्यवस्थित काळजी घेऊन करते त्याला गाईचं खूप फायद्यात होते, आणि ज्यांना काळजी थोडं घेता येत नाही, एवढा अजून अभ्यास नाही, म्हशीचं कसं आहे थोडं रफ अँड टफ आहे.
हं. हं.
म्हशीमध्ये रिस्क कमी आहे पण प्रॉफिट कमी आहे.
हं.
जिथं रिस्क कमी तिथं प्रॉफिट कमी. गाईमध्ये रिस्क जास्त आहे पण प्रॉफिट जास्त आहे, कारण एक गाय एका टाइमला दहा लिटर दूध सहज देऊ शकते, म्हणजे रोजचं वीस ते पंचवीस लिटर दूध एक गाय देऊ शकते, आणि तिचा दूध देण्याचा कालावधी पण जास्त दिवस असतो, आणि वर्षाला ती गाय विते, त्यामुळं तिचा भाकड पिरियड फक्त एक ते दीड महिन्यामध्ये राहतो.
हं. हो का? हं.
पण आपल्या म्हशीचा असा आहे की ती दीड वर्ष लावते वियायला, आणि तिचा भाकड पिरियड सहा महिन्याचा राहतो, म्हणजे दूध बंद असलेला.
हं.
त्यामुळे ते बंद असताना आपल्याला तिचं पाळ तिचं पालन पोषण करणं तो खर्च एक्स्ट्रा येतो.
पालन पोषण. हं. हं.
आणि म्हणून दोन्ही गोष्टी खूप चांगल्या आहेत, कामाच्या आहेत, पण ज्याला जे आवड आहे त्याप्रमाणे त्यांनी व्यवसाय निवडावा.
हं. सर, आता सुरुवातीला व्यवसाय करायचं म्हणलं की महत्वाचा महत्वाची अडचण सर्वसामान्य शेतकऱ्याला काय ते भांडवल. भांडवल कुठून निर्माण करायची अडचण असते. तुम्ही देखील या पोझिशन मधून गेला, तुम्हाला देखील खूप हा.
अत्यंत सुंदर प्रश्न विचारला. भांडवलाच्या बाबतीमध्ये आम्ही काय केलं, भांडवलाची अडचण येऊ नये म्हणून आम्ही पतसंस्था खोलली.
हं.
कुठल्या बँकेकडे सुद्धा जायची गरज पडू नये म्हणून पतसंस्था खोलली आणि पतसंस्थेमार्फत आम्ही अनेक तरुणांना कर्ज दिलं, त्यांना ट्रेनिंगला पाठवलं, जे ट्रेनिंग देऊन आले त्यांना कर्ज दिलं आणि आज ते चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात.
हं.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आपला जर भांडवल पाहिजेतच असेल तर अनेक दूध उत्पादकांना आम्ही आमच्या डेअरीच्या माध्यमातून असेल किंवा गुरुजी फाउंडेशनच्या माध्यमातून असेल किंवा कारखान्याकडून असेल सुद्धा पैसे दिले.
बरं.
कारण ज्याचं सुरुवातीला सहा महिने आमच्या डेअरीला दूध चालू आहे आणि मग त्यांना जर नवीन दुसरे दोन जनावर घेत असेल तर अर्धे पैसे शेतकऱ्याचे आणि अर्धे आमचे उसने पैसे, या पद्धतीनं सुद्धा अनेक शेतकऱ्यांना दिलं आम्ही.
ओके. हं.
म्हणजे भांडवलाचा कुठं प्रश्न निर्माण होत नाही, फक्त काम करण्याची तयारी ज्याची आहे त्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध होत असतात.
हं.
म्हणून तरुणांनी काम करायचं, नियोजन करायचं, अभ्यास करून जर नियोजन केलं तर तुम्हाला भांडवलाचा प्रश्न निर्माण होत नाही. अनेक ठिकाणी भांडवल उपलब्ध होतं.
म्हणजे सर मार्गाला लागल्यानंतर काहीतरी त्याच्यातून म्हणजे मार्ग मिळतोच असं म्हणल्यासारखी गोष्ट.
शंभर टक्के मार्ग मिळतो. खरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं, ज्या तरुणांचं बँकेमध्ये अकाउंट चांगलं आहे, सिबिल चांगला आहे, मोदीजींनी अत्यंत चांगल्या योजना बनवलेल्या आहेत तरुणांसाठी आणि त्या योजना अत्यंत सबसिडी सुद्धा आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात.
हं.
आपण ह्या सगळ्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. देवेंद्रजींनी आता महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा तरुणांना दुग्ध व्यवसाय करण्यासाठी वेगळी स्कीम काढलेली आहे, त्या माध्यमातूनही तरुणांनी फायदा घेतला पाहिजे. तसं आमच्या पतसंस्थेकडूनही आम्ही देऊ आणि तुमच्या तुमच्यामध्ये जर गट तयार केला त्या गटाच्या माध्यमातून तुमचे तुम्हाला पैसे तुम्हाला उपलब्ध होतील.
हं. आता सर हे जे गट संकल्पना सांगितलं तुम्ही त्याच्या माध्यमातूनच आपोआप त्या ठिकाणी भांडवल तयार होणार आहे जर शेतकरी कर- करणार असेल तर.
हो,
आज नोकरी मिळावं म्हणून खूप तरे तरुण जे परेशानमध्ये आहे, नोकरीसाठी मागे आहे, बेरोजगारी आहे. नोकरी सोडून जर एका व्यवसायामध्ये आलं तर तिथं निश्चितपणे फायदा होईल का शेतकऱ्यांचा?
निश्चितपणे फायदा होईल. खरं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना, तरुणांना माझी विनंती आहे की आपण नोकरी करा. नोकरी करण्याला माझा विरोध नाही, मी सुद्धा नोकरी केलेली आहे.
एक मिनिट प्रश्न.
आपण स्वतःच्या पायावर उभं टाकू शकतो. शासनानं सुद्धा वेगवेगळ्या स्कीम काढलेल्या आहेत आणि मग त्या स्कीमचा फायदा घेतला पाहिजे.
हम्म.
आज आपल्या भागात डेअरी आहे, तुम्ही किती दुग्ध व्यवसाय करा, कुक्कुटपालन करा, शेळी पालन करा, गोट फार्म करा, ह्या सगळ्या व्यवसायातून तुम्हाला खूप चांगलं मार्जिन मिळू शकते.
हम्म.
आणि हे जर व्यवसाय आपण व्यवस्थितपणे केले तर नोकरीच्या मागे लागायची गरज नाही.
ओके. सर आपल्या उद्योग समूहाच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त कुटुंब असेल, सामूहिक विवाह असेल, असे वेगवेगळे तुम्ही काम करता, शेतकऱ्यांना तिथं लाभ मिळवून देता, हे देखील तुम्हाला कल्पना कुठून सुचली, त्याच्यासाठी काम कसं केलं जाते?
नाही, आपण जीवन जगत असताना स्वतःसाठीच जीवन जगायचं नसते, काही दुःखित वंचित जी मंडळी असते त्यांच्या दुःखामध्ये आपण जाऊन जर मिसळलं, त्यांचा दुःखाचा वाटा आपण काही उचलला तर निश्चित ते खूप मोठं पुण्यकर्म असते आणि त्यातून आपल्याला समाधान मिळते. काही माणसाला वेगवेगळे कामं करण्यामध्ये समाधान मिळते. आम्हाला लोकांच्या दुःखामध्ये मिसळून आपण जर त्या दुःखाची वाटणी वाटून घेतली तर त्याच्यामध्ये आम्हाला समाधान मिळते, म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतो.
तर आता तुम्ही शेवटी एक म्हणजे राजकीय पक्षात असल्यामुळे एक प्रश्न तुम्हाला विचारतो, भविष्यात जर सत्ता मिळाली तर युवकासाठी, शेतकऱ्यासाठी अजून काय काम करायची इच्छा आहे तुमची?
नाही, राजकारण हा अत्यंत चांगला विषय आहे, ज्यानं राजकारण जनतेसाठी वापर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी अभि अभिप्रेत लोकशाही होती त्या लोकशाहीच्या पद्धतीने जर राजकारण आपण केलं आणि या राजकीय पदाचा उपयोग जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी, दुर्लक्षितांसाठी, वंचितांसाठी जर आपण केलं तर मी तर असं म्हणेल की आमच्या भूमीमध्ये सोन्याचा धूर निघू शकतो. आमच्या भूमीमध्ये कोणी माणूस दुःखी राहणं हे खूप अवघड आहे, कारण जेवढी भौगोलिक संपदा आहे आमच्या भागामध्ये, या भौगोलिक साधन संपदेचा वापर जर आपण व्यवस्थितपणे या सत्तेचा वापर करून केला तर या भागातल्या प्रत्येक घराघरामध्ये पैसा जाऊ शकतो. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या योजना आपल्याला पोहोची करता येऊ शकतात राजकारणाच्या माध्यमातून आणि निश्चित आपल्याला एक आगळं वेगळं उदाहरण या भागात तयार करता येते. आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र का एवढा पुढे गेला, तर त्या भागातल्या नेतृत्वाने त्या पद्धतीनं काम केलं म्हणून पश्चिम महाराष्ट्र पुढे गेला. आणि म्हणून आपल्याला सुद्धा त्यांच्यापेक्षा पुढे नेता येऊ शकते, कारण त्यांच्यापेक्षा भौगोलिक संपन्न आपण आहोत. आपल्याकडे जमिनी जास्त आहेत आणि जमिनी जास्त असल्यामुळं आपल्या लोकांना आपल्याला खूप पुढे नेता येऊ शकते आणि निश्चित आम्ही तो नेण्याचा प्रयत्न करीत आहोत.
राम राम, मी बापूराव हंसाजी कोल्हेकर, राहणार ढोलंबरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. ऊस उत्पादक शेतकरी आहे. ऊस हा जो आहे हमी पीक आहे. आम्ही ऊस लावलो. ऊस लावल्यानंतर आमच्या भागातला वाघरवाडा कारखाना जे आहे बंद असल्यामुळं आम्हाला दारोदार म्हणजे या कारखान्याला जाऊन त्या कारखान्याला जाऊन भेटी जाऊन देऊन की बाबा आमचा ऊस नेतो का तुम्ही गेट केंद्र. मग प्रत्येक कारखानदार म्हणले बघू आता आमच्या इकडे भरपूर ऊस आहे. मग त्यामुळं आमचा ऊस राहून गेला. या त्रासाला कंटाळून आम्ही ऊस लावणं बंद केलं. त्या त्यानंतर आमच्या भागामध्ये मारुतराव कोळे गुरुजींनी कारखाना सुरुवात केला. सुरुवात केल्यानंतर आम्हाला सरांनी येऊन आमच्या गावामध्ये बैठका घेऊन आम्हाला हमी अशी दिली की बाबा तुमच्या वावरामध्ये एक टिपरू सुद्धा ठेवणार नाही. वेळोवेळी त्या कारखान्याचे लोक येऊन सांगून आम्हाला बेणं दिलं. पहिल्यांदा वर्षी खत दिला. पुन्हा ज्याच्याकडे काही व्यवस्था नाही पाण्याची त्यांना बोरसाठी पैसे दिले, पाईपलाईनसाठी पैसे दिले. आणि त्यातल्या मी एक शेतकरी आहे साहेब की मला सुद्धा गुरुजींना पाईपलाईनसाठी पैसे दिले. त्याच्यानंतर आम्ही ऊस लावायला परत सुरुवात केली. सरांनी आमच्या कारखाना गावाजवळ टाकल्यामुळं हे ऊस आपला दहा तासाच्या अगोदर क्रेसिंग झाल्यामुळं की आपल्या ऊसातला रस सुद्धा थोडासा कमी प्रमाणात सुकते ऊस. एवढे सहकार्य करून आम्हाला मदत केली गुरुजीने कारखाना टाकलं टाकून, त्याबद्दल आम्ही कवळे गुरुजी आभारी आहोत.
शेवटचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला असेल किंवा तरुणाईला जे थोडं म्हणजे धडपडले काहीतरी आपल्याला करायचं आहे याच्यासाठी त्यांना योग्य मार्ग भेटत नाही, या तरुणाईला, गरीब शेतकरी कुटुंबातील शेतकऱ्यांना काय सांगाल शेवटचा सल्ला?
माझा सल्ला एवढाच आहे की कुणीही नर्वस व्हायचं नाही किंवा कुणी परेशान न होता आपण जर एक सात्विक भावनेनं चांगल्या विचारानं पुढे येऊन आपल्याला जो काही व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाची मांडणी करा. आमचा व्हीपीके उद्योग समूह आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. आणि या भागातल्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य दाम मिळावा, त्यांना योग्य वेळेवर त्यांचा नेता यावा म्हणून आपण कारखान्याची उभारणी केली, म्हणून आपण या ठिकाणी दूध डेअरीची उभारणी केली, म्हणून आज आपण पतसंस्थेची सुद्धा उभारणी केली. बा एखादा गरीब माणूस असेल आणि त्याला व्यवसाय करण्यासाठी जर पैसे नसतील तर पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा आपला कर्ज देऊन त्याला त्या ठिकाणी उभं करता येऊ शकते. आणि म्हणून कुणी नर्वस न होता, कुणी चुकीच्या मार्गाचा अवलंब न करता, काही लोक आमच्या भागात आत्महत्या करायले तरुण, तर असं डोक्यात सुद्धा विचार आणू नका. परमेश्वरानं आपल्याला जन्म दिलाय, आपल्याला एवढं मोठं शरीर दिलंय, संपदा दिली, बौद्धिक क्षमता दिली, या बुद्धीचा वापर जर सत्कर्मासाठी आपण केला तर निश्चित आपल्याला सन्मानाचं जीवन जगता येईल. आपलं उत्पन्न चांगलं करून आपण एक सुखी जीवन जगू शकाल.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या कृषी विकास या युट्यूब चॅनलला मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे.
धन्यवाद. आपलं सुद्धा तुम्ही येऊन या ठिकाणी आमची मुलाखत घेतलात त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.